नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मटकीपासून पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. त्या तुम्ही दिवाळीच्या फराळासाठी पण बनवू शकता किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी पण ह्या बनवून ठेवू शकता. चांगल्या 2 ते 3 महिने छान टिकतात त्या, क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा मटकीच्या पुऱ्या आज आपण बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता पुऱ्यांची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
मटकीच्या क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा पुऱ्या बनवायला ही एक वाटी मी मटकी घेतली आहे. ती आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि भाजून घ्यायची आहे. छान अशी मटकी भाजली की तिला थंड करून आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे. मिक्सरला बारीक वाटून घेतल्यावर आपल्याला त्याला चाळून घ्यायचे आहे. म्हणजे पीठ चाळून घेतलं की आपले असे मधी मधी मटकीचे अख्खे तुकडे राहिले असले तर ते सर्व निघून जातील. सर्व मटकीचं असं पीठ मी दळून घेतलं मिक्सरला बारीक. थोडी कोमट असतानाच वाटायची, म्हणजे पटकन वाटते मटकी. छान असं पीठ मी चाळून घेतलं आहे. मटकीचं पीठ चाळून झालं आहे सर्व. आता आपण पीठ भिजवायला घेऊया. त्यासाठी मी हे अर्धा किलो मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये हे मटकीचं पीठ टाकते आहे. जर तुमचं जास्त आलं असेल तर थोडं ठेवून तुम्ही पुढच्या वेळेला पण वापरू शकता. मीठ टाकले चवीनुसार, हळद टाकले 1 चमचा, सुके मसाले सर्व टाकून घ्यायचेत आपल्याला. लाल तिखट टाकते मी 2 चमचे. तिखट सर्व तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. हा ओवा टाकला आहे, 1 चमचा ओवा टाकला आहे.
ही काळ्या मिरीची थोडी अशी दरदरीत वाटून घेतली आहे मी मिक्सरला, थोडी गरम करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे। तीळ टाकले 2 मोठे चमचे। हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये आता आपण हे कोमट असं तेल करून टाकणार आहे। तेल किंवा तुम्हाला तूप टाकायचं, तूप पण टाकू शकता। तेल सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे। त्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ असा असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। थंडच पाणी वापरायचं आहे, कोमट पाणी घ्यायचं नाही। थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर पाणी वापरायचं आहे। छान असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही। असं पीठ मळून मी झाकून ठेवते। लगेच पण तुम्ही त्याच्या पुऱ्या करू शकता। आता 10 मिनिटांनी मी त्याचे असे समान सर्व गोळे करून घेतलेत आणि त्याच्या लाट्या करून घेते आहे। छान असे आपल्याला पातळ लाटी करून घ्यायची आहे। छान अशा सर्व लाट्या मी लाटून घेते। त्याला आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचं असं साठा करून लावायचं आहे। असं छान असं फेसून घेतलं आहे मी कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स करून। त्याच्याबद्दल तुम्ही डालडा किंवा अमूल बटर पण वापरू शकता। छान असं हलकं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे। आता एक एक पोळी अशी लाटलेली घेऊन त्याला आतून सर्व असा साठा सर्व कॉर्नरनी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। 4 बोटाच्या मदतीने सर्व साठा असा लावून घेते मी। हा साठा जास्त झाला तर तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे पण ठेवू शकता, खराब होत नाही। जर तुम्हाला पुन्हा 4-8 दिवसांनी करायच्या असल्या तर वापरू शकता। महिनाभर पण छान राहतो फ्रीजमध्ये, कारण आपण त्यात पाणी अजिबात यूज केलेलं नसतं। कॉर्नफ्लॉवर आणि मैदाच असतो। आता ह्याच्यावर आपण दुसरी लाटी टाकूया। त्याला पण वरून व्यवस्थित सर्व साठा लावून घेऊया। आता आपण 2-2 पोळ्यांचंच करणार आहे लाटून, कारण छोट्या छोट्या पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला, एकदम मोठ्या पण नाही करायच्या आहेत, एकदम लहान पण नाही करायच्या आहेत। सर्व असा साठा कॉर्नरनी वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। लावून झाल्यावर आपल्याला असं गुंडाळी करून घ्यायची त्याची, जशी अळूवडीची आपण गुंडाळी करून घेतो तशीच करायची आहे। थोडी घट्ट घट्ट अशी करून घ्यायची आहे गुंडाळी। छान गुंडाळी झाली की साईडचं आपल्याला जे कॉर्नर आहेत त्याच्या आतमध्ये घालायचे आहेत।
आता ह्याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहे। मधीच मी आधी कापून घेतलं आहे, म्हणजे कापायला बरं पडतं। त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेते। आता गोळे करून झाल्यावर आपल्याला असे मध्ये दाबायचे आहेत त्याला, म्हणजे अशा लहर सर्व छान अशा आपल्या पुऱ्यांना सुटतात। सर्व गोळे असे मी दाबून घेणार आहे आधी, नंतर मग आपल्याला ते टोपामध्ये एका झाकून ठेवायचे आहेत। जेवढ्या आपण पाऱ्या बनवल्या आहेत त्याचे सर्वांचे आपल्याला गोळे असे करून घ्यायचे आहेत। असं सर्व बनवून झालेत आपले गोळे। अशा दुसऱ्या पण दोन मी लाट्या करून गुंडाळी करून घेऊन असे त्याचे गोळे केलेत। आता सर्व आपले असे गोळे बनवून झालेत सर्व गोळ्यांचे। आता मी ह्या लाटून दाखवते। आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढे चार चार गोळे टोपातून काढून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे आहे। लाटताना ह्याला पिठाची अजिबात जरूरत लागत नाही। जर पीठ लावलात तर तेवढं तळताना पीठ तेलात जातं आणि मग तेल आपलं खराब होऊ शकतं, म्हणून पीठ न वापरताच शक्यतो लाटायचा प्रयत्न करायचा आहे। एकाच साईडने लाटायचे आहेत। जर अशा लाटायला जमत नसेल तर तेल लावून किंवा तुम्ही पुरी मेकरवर पण लाटू शकता। ह्या पुऱ्या छान होतात पुरी मेकरवर पण। अशा सर्व पुऱ्या मी लाटून घेते आहे। पटापट लाटल्या जातात। दोन जणी असल्या तर एक तासात 1 किलोच्या जवळजवळ पुऱ्या लगेच तयार होतात।
अजून काय पाणी घालतेस?
एकाने लाटून एकाने तळून घेतल्या तर
कुठला घालतेस?
हिरवा.
हिरवा.
ग्रीन.
छान असे लेहर पण सुटतात आपल्या पुऱ्यांना। तेल पण आपलं तापलंय। आता आपण एक एक तेलामध्ये ही पुरी सोडूया। 4 ते 5 पुऱ्या एका वेळेला तळल्या जातात। थोडं जास्तच तेल ठेवलंय मी। असे एक एक पुरी साईडने आपल्याला सोडायची आहे। 6 पुऱ्या टाकल्या आहेत मी एका वेळेला। आता थोडं थोडं असं मध्ये आपल्याला झाऱ्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे छान असं आपल्या लेयर सुटतात। एकदम हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे जे वरचे आपले पुऱ्यांचे लेयर आहेत ते फटाफट सुटतात. किंवा तुम्ही असं थोडं थोडं करत तेल पण असं उडवू शकता अलगद हाताने, जर तुम्हाला तसं जमत असेल तर. नाही तर असं थोडं थोडं प्रेस केलं तरी पण छान अशा पुऱ्या त्यांचे पदर सुटतात आणि छान तळल्या जातात.
झाऱ्याला थोडासा एक थेंब राहिलेला पाण्याचा, तो तेलात पडला म्हणून त्याचा तडतड आवाज येतोय भरपूर.
असं छान आपल्याला दोन्ही साईडनी अलटून पलटून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत सोनेरी रंगावर। पटापट तळल्या जातात ह्या पुऱ्या, वेळ लागत नाही। एका वेळेला 7-7 7-7 तळलात तरी होतं। ह्याच्यापेक्षा थोडं तेल जास्त ठेवलात तरी पण 7-8 पुऱ्या आरामात होतात, त्याच्यामध्ये चिटकत वगैरे काही नाही। छान अशा आपल्या पुऱ्या ह्या तळून झाल्यात। आता ह्याला आपण काढून घेऊया। सर्व एकदमच काढून घेते मी। झाल्यावर छान नितळायच्यात आपल्याला, कारण त्याचा गॅप आहे त्याच्यामध्ये तेल राहण्याची शक्यता असते। नंतर आपल्याला परत जाळीवर ठेवायचे आहेत त्याला, टोपावर जाळी ठेवून, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते सगळं त्या टोपात निघून जाईल आणि जास्त तेलकट होणार नाहीत आपल्या पुऱ्या। आणि नंतर आपल्याला पेपरावर पसरून ठेवायच्या आहेत थोडा वेळ, म्हणजे सर्व एक्स्ट्राचं तेल असतं ते निघून जातं। आता दुसऱ्यांदा पण पुऱ्या ह्या घालून दाखवते मी। 7 ते 8 पुऱ्या टाकल्या आहेत मी। त्या पण थोड्या थोड्याशा अशा प्रेस करते झाऱ्याने। अशा एका साईडने आपण प्रेस करून घेतलं, आता त्याला पलटून घेऊया। छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात त्या पुऱ्या। मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही देऊ शकता, संध्याकाळच्या त्यांच्या छोट्याशा भुकेसाठी पण बनवून ठेवू शकता स्नॅक्स म्हणून। आता झाल्यात, आपण काढून घेऊया। अशा आपल्या सर्व पुऱ्या रेडी आहेत तळून। कशी वाटली तुम्हाला ही मटकी घालून पुऱ्यांची केलेली रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.